चला मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आलो आहोत आपण आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आपण आपल्या जेटीवर आहोत जांभलवरच्या वाडीमध्ये. ही बघा आमची नदी, तर तुम्हाला दिसलीच असेल नदी. तर आता मी तुम्हाला दाखवतो काय कारणाने आम्ही आलो आहोत या नदीवर. तर आम्ही येतच असतो टाइमपास करायला, तसं काय नाही, पण आज आम्ही विशेष कारणासाठी आलो. तर आता आज आम्ही आलो आहोत पिंजरे टाकण्यासाठी. तर कशाला खेकडे आम्ही पकडणार आहोत आज. तर आम्ही हाताने नाही पकडाय, आळशी आहेत ना आमच्या इकडची मुलं मुलं आणि माणसं सगळी. तर आज आम्ही पकडणार आहोत ट्रॅपने खेकडे. तर बघा मित्रांनो, तर हा माझा मामा shubham More जरा आवाज तयार करतोय बांधून बिंधून. आता आम्ही पिंजऱ्यामध्ये बांधणार आहोत. तर बांधून झाल्यावर आम्ही परत एकदा तुम्हाला पुन्हा एकदा दाखवू. बांधून झाले ना हे सगळं की आम्ही तुम्हाला परत एकदा दाखवू. चला तर चला मित्रांनो, आता आपण बघत आहोत हे कसं बांधणार आहे ते. तर ही पूर्ण असं सुरक्षाने घ्यावं लागतं, नाहीतर कसं असतं खेकडा जर आतमध्ये जातो पण तो परत बाहेर सुद्धा येऊ शकतो. तर का तर जे नाकं असतं ना ते बंद करावं लागतं आपल्याला रश्शीने, ताट एकदम अशी गाठ बांधावी लागते, नाहीतर मग खेकडा तिथून पळून जातो. तर आता मी तुम्हाला पुन्हा परत दाखवू. आता मी हे सगळे रेडी करून घेतो आणि तुम्हाला पटकन एकदा दाखवतो. तर चला मित्रांनो, आता आपल्या ट्रॅपमध्ये पूर्ण आवाज लावून झाले आहेत, तर मी तुम्हाला एकदा दाखवून घेतो, तर तुम्ही बघून घ्या. हे बघा, आणि आता मी तुम्हाला एक तर दाखवला आहे हा पिंजरा, तर तुम्ही अनेक अनेक व्हिडिओमध्ये पाहिला असेल, पण आता हा युनिक पिंजरा बघा तुम्ही, हा आम्ही घरच्या घरी बनवलेला आहे. बघा, हा बघा, ह्या पिंजऱ्याला आता काय म्हणू शकतो बघा. ही एक नवीन क्रिएटिव्हिटी आहे आमच्या जांभलवाडीतली, एक नवीन क्रिएटिव्हिटी आहे, तर आपण बघू शकता. ही एक ए तुम्ही अजून फक्त एकच क्रिएटिव्हिटी पाहिली असेल ही जांभलवाडीमधली, पण अनेक अजून तुम्हाला दाखवायला मी पुढचे ब्लॉग आणूच नक्की. तर बघत आता माझा मामा एक पिंजरा टाकत आहे, तुम्ही बघू शकता, टाकून झालेला आहे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता आपण जाऊया. अजून तो पिंजरे टाकायचे भरपूर. मी जसं जसं तो पिंजरे टाकत जाईल तशी तशी मी तुम्हाला लोकेशन दाखवत राहीन पिंजऱ्याची. तर चला मित्रांनो, आता आपण नवीन लोकेशनवर पोहोचलो आहोत. तर हा बघा माझा मामा परत एकदा जात आहे खाली चिखलात, बघू शकता मित्रांनो.
त्यांनी पिंजरा टाकला आहे. हे आमचे ज्या लोकेशन आहेत ना, इथे आम्हाला भेटतातच खेकडे, तर तुम्हाला माहीत नसतील, पण आपण बघूया. आम्ही जेव्हा पिंजरे काढायला येऊ तेव्हा व्हिडिओ आम्ही कंटिन्यू ठेवू. तर आज अजून एक आम्ही ट्रॅप टाकत आहोत. त्या ट्रॅपचे लोकेशन थोड्याच जवळ आहे, म्हणजे अशी दहा पंधरा पावलावरतीच आहे. आपण जात आहोत आता. ही आमची खास जागा आहे. चला मित्रांनो, जसे आमचे पिंजरे टाकून झाले आहेत तसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. तर आम्हाला फॉलो करा, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या वाडीसारखी कुठची वाडी नाही. आमची वाडी कशातच मागे नाही. मी एक गर्वाने म्हणू शकतो. एकदा याल आमच्या वाडीत तर रमून जाल तुम्ही. तर आपल्याला अजून एक पिंजरा टाकायचा आहे, ती पण लोकेशन मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आम्ही एक नवीन जागा शोधलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. जरा तो फिक्स करतोय पिंजरा, असा म्हणजे बसला पाहिजे ना, वाहून बिहून गेला तर. बघा बघा आता मी तुम्हाला दाखवतो आता. बघा, तुम्हाला दिसत आहे की नाही मला माहीत नाही, तुम्ही बघू शकता किती मेहनत घ्यावी लागते. हे बघा, अशी झाडाबिडावर चढून जे आता मेहनत घेतात, तर आमच्या मेहनतीला फळ काहीतरी भेटलं पाहिजे, म्हणून आम्ही अशा नवीन नवीन जागा शोधतो. तर अजून आमचं आता फक्त एकच ट्रॅप बाकी आहे. एक ट्रॅप ह्याच्यात आम्हाला बघायचंच आहे की ह्याच्यात किती खेकडे भेटतात, कारण की नवीन क्रिएटिव्हिटी आहे ना जांभलवाडीची, तर आम्ही काय म्हणू नाही शकत जास्त. चला आता नवीन जर आम्ही टाकायला एक नवीन न्यू जागा बघितली आहे, तर भेटू परत पुढच्या लोकेशन. तर मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा आलो आहोत. तर बघा, वगैरे टाकला आहे, पिंजरा वगैरे टाकला आहे, बघू शकता. तर तुम्ही कंटिन्यू राहा, पूर्ण व्हिडिओ बघा.